नमस्कार मंडळी, मी संगीता. मी आज तुम्हाला भाजक्या पोह्यांचा चिवडा करून दाखवणार आहे. अतिशय चटकदार आणि चविष्ट हा चिवडा लागतो. आपण एक विशिष्ट मसाला करणार आहोत. तो मसाला घालून हा चिवडा खूप मस्त लागतो. चिवडा झाल्यानंतर मस्त पॅक करून ठेवायचा आहे हा चिवडा, म्हणजे अगदी दोन दोन महिने हा चिवडा अजिबात खराब होत नाही. तुम्ही बघू शकतात हे भाजके पोहे इझिली बाजारात अवेलेबल असतात. हे पोहे आणल्यानंतर किंवा चुरमुरे आणल्यानंतर आपण प्रथम चाळून घ्यायचे आहे. त्यातले काळे वगैरे काही असेल, खडा वगैरे असेल तो आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि चाळून घ्यायचा आहे. बारीक असेल ते पडून जातं आणि छान चुरमुरे आपले वर राहतात. हे चाळून घ्यायचे आहेत प्रथम. त्याआधी मी एक तास हे उन्हात ठेवलेले होते. ह्या चिवड्यासाठी आपल्याला एक मसाला लागणार आहे. एक चमचा मी धणे घेतलेले आहे, अर्धा चमचा मी जिरं घेतलेले आहे, दालचिनी घेतली आहे दोन तीन तुकडे आणि पाच सहा आमसूल घेतलेले आहे. पाव किलो चुरमुऱ्यांसाठी एवढा मसाला पुरे होतो. आता एक छोटं कढलं घेतलं आहे मी. त्या कढल्यात आपल्याला धणे प्रथम खमंग भाजून घ्यायचे आहे. जळू द्यायचे नाही आहेत आपल्याला. तेल न टाकता आपल्याला मस्त खमंग भाजून घ्यायचे आहेत. आणि हे धणे भाजून झाल्यानंतर, भाजत आले की त्यानंतर आपल्याला त्यात जिरं टाकायचं आहे. जिरं भाजायला फारसा वेळ लागत नाही, म्हणून त्यानंतर आपल्याला जिरं टाकायचं आहे. प्रथम धणे भाजलेले आहे, त्यानंतर मी जिरं टाकलेलं आहे. जिरंसुद्धा आपल्याला खमंग भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तेल न टाकताच मी हे खमंग भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला दालचिनी, किंचित मी तेल टाकलेलं आहे, त्या तेलात आपल्याला दालचिनी किंचित तळून घ्यायची आहे. जळू द्यायची नाही आहे, पण आपल्याला मस्त खमंग ही सुद्धा भाजून घ्यायची आहे. या चिवड्याला दालचिनी आणि आमसुलाचा खूप छान स्वाद येतो, त्यामुळे हे दालचिनी आणि आमसूल नक्की आवर्जून टाका. हे सुद्धा छान आपण तळून घेतलेलं आहे आणि आता हे सुद्धा आपण काढून घेणार आहोत. हे तळून झाल्यानंतर आपल्याला आमसूल टाकायचे. मी पाच सहा आमसुलं घेतलेली आहेत. आमसुलामुळे मस्त आंबट गोड चव लागते, आंबट चव लागते. आपल्याला साखरसुद्धा टाकायची आहे, त्यामुळे गोडसुद्धा हा चिवडा छान लागतो. मस्त खमंग तळून झालेली आहे ही आमसुलं. आता ही बाजूला काढून घेतल्यानंतर एक दहा मिनिटांनी ही छान मस्त कुरकुरीत होतात. हा सगळा मसाला आपल्याला वाटून घ्यायचा आहे. मी सगळा मसाला बाजूला वाटून घे काढून ठेवलेला आहे. त्यानंतर गार झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमधनं हा मसाला काढून घ्यायचा आहे. मी एक कढई ठेवली आहे आणि थोडे थोडे करून हे आपल्याला भाजके पोहे थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. मी एक तास उन्हात तर ठेवलेलेच होते, पण आपल्याला परत एकदा ते भाजून घ्यायचे आहेत. भाजल्यानंतर अगदी दोन महिने हा चिवडा अतिशय छान राहतो, कुरकुरीत राहतो आणि चविष्टही राहतो. शेवटपर्यंत चव अगदी छान लागते. हे असे थोडे थोडे करून मी चुरमुरे हे भाजके पोहे भाजून घेणार आहे.
आता आपल्याला मसाला वाटून घ्यायचा आहे. ही दालचिनी घेतली आहे मी, धणे जिरं घेतलेलं आहे आणि आपल्याला आमसुलंसुद्धा यातच वाटून घ्यायची आहे. बघा ही छान आपली कडक झाली आहे आमसुलं, ही सुद्धा आपल्याला याबरोबर वाटून घ्यायची आहे. हा सगळा मसाला आपल्याला चिवड्याला घालायचा आहे. हे बघा असा बा बारीक वाटून तयार आहे. मिक्सरमधनं मी हा वाटलेला आहे. कढईत मी तेल ठेवलेलं आहे तापायला. दोन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे, खोबरं घेतलेलं आहे, शेंगदाणे घेतलेले आहे आणि डाळवं घेतलेलं आहे. मुठभर मी शेंगदाणे घेतलेले आहे. तुम्हाला आवडीनुसार तुम्ही थोडे कमी जास्त करू शकतात. हे शेंगदाणेसुद्धा आपल्याला खमंग तळून घ्यायचे आहे. अगदी मंदाग्नीवरच हे काम करायचं आहे. मोठा गॅस केला तर शेंगदाणे जळतात आणि ते काळे होतात, त्यामुळे मंदाग्नीवरच आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे तळून झाल्यानंतर डाळवं तळायला फारसा वेळ लागत नाही, म्हणून त्यानंतर आपल्याला त्यात डाळवं टाकायचं आहे. आणि खोबऱ्याला सुद्धा अतिशय कमी वेळ लागतो, म्हणून त्यानंतर शेवटी आपल्याला खोबरं टाकायचं आहे. अगदी पातळ पातळ काप केलेले आहे, त्यामुळे पटकन तळून होतात ते, त्यामुळे शेवटी मी खोबरं टाकलेलं आहे. हे सुद्धा छान असं मस्त तळून घ्यायचं आहे. थोडासा किंचित कलर बदलला की त्यात आपल्याला अर्धा चमचा हिंग टाकलेला आहे. त्यातच भला मोठा कढीपत्ता टाकलेला आहे. मस्त कढीपत्ता सुद्धा आपल्याला कुरकुरीत करून घ्यायचा आहे. छान कुरकुरीत झाल्यानंतरच चिवडा मस्त लागतो. त्यानंतर हा मी मसाला टाकलेला आहे. मसालासुद्धा मस्त फिरवून घेतलेला आहे, कालवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे तिखट. आता तिखट तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त टाकू शकतात. मी दीड चमचा इथे तिखट टाकलेला आहे आणि अर्धा चमचा मी हळद टाकलेली आहे. हे छान कालवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला हे भाजके पोहे त्यात टाक टाकायचे आहे आणि चिवडा छान मस्त कालवून घ्यायचा आहे. एकजीव झालेला आहे चिवडा. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यात मीठ टाकलेलं आहे आणि एक ते दीड चमचा आपल्याला पिठी साखर टाकायची आहे आणि छान कालवून घ्यायचा आहे चिवडा आणि मस्त आपला चिवडा तयार होतो. तुम्ही बघू शकतात कलरसुद्धा मस्त आलेला आहे आपल्या चिवड्याला आणि चवसुद्धा खूप छान झालेली आहे. एकदा परत कालवून घेतलेला आहे चिवडा आणि आपल्याला आता गॅस बंद करायचा आहे. आणि हा चिवडा पूर्ण गार झाल्यानंतर आपल्याला डब्यात भरून ठेवायचा आहे. पॅकबंद डब्यात आपल्याला भरून ठेव ठेवायचा आहे. तुम्ही बघू शकतात आमसुलाने किंचित थोडासा कलर बदललेला आहे, पण चव खूप सुंदर झालेली आहे.
बघू शकता तुम्ही, चिवडा आपला तयार आहे. एका पॅक डब्यात मी हा चिवडा भरून ठेवणार आहे. सगळा मी हे एका भांड्यात काढलेला आहे आणि घट्ट झाकणाच्या डब्यात हा भरून ठेवायचा आहे किंवा एका घट्ट झाकणाच्या भांड्यात हा भरून ठेवायचा आहे. तुम्ही बघू शकतात मी घट्ट हे झाकण लावलेलं आहे आणि हा चिवडा अगदी दोन दोन महिनेसुद्धा छान लागतो. असा झटपट होणारा चिवडा आपणही नक्की करून बघा, खाऊन बघा आणि आपल्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.